मस्त थंडीचा महिना चालू झालेला आहे, तर थंडीमध्ये सर्दी, खोकला, अपचन अशा अनेक आपल्याला त्रास होत असतात. तर त्याच्यावरती एक गुणकारी औषध म्हणून आपण लसणाकडे पाहतो. तर आज आपण याचीच रेसिपी पाहणार आहोत, ती आहे लसणाचे लोणचे. तर ते तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे. सगळ्यात पहिला आपण मसाला कसा तयार करायचा ह्या लोणच्याचा ते पाहूयात. तर इथे मी जवळजवळ तीन टेबलस्पून इतकी पिवळी मोहरीची डाळ घेतलेली आहे. वन टीस्पून इतकं मी इथे जिरं घेतलेलं आहे. वन टीस्पून इतकं मोहरी घेतलेली आहे, काळी मोहरी. दोन टेबलस्पून इतकं मी बडीशोप घेतलेली आहे. आणि इथे काही मी मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले. तर ते आहेत मिरे, लवंग आणि दालचिनी. यांनी काय होतं, एक खूप सुंदर चव आपल्या लोणच्याला येते. आणि इथे घेतलेले आहेत एक टीस्पून इतकं मेथीचे दाणे. तर हे सगळ्यात पहिला काय करून घेऊयात, कोरडे हलके भाजून घेऊयात. अतिशय करपवायचे नाही आहेत, कारण की त्यांनी ते काय होतील, कडू बनतील. त्यामुळे आपण ह्याला पहिल्यांदा ह्यातलं मॉइश्चर थोडं असतं ते घालवण्यासाठी ह्याला परतून घेऊयात. आणि इथे दुसरे मसाले घेतलेले आहेत, तर ते पहिल्यांदा काय आहेत पाहूयात. इथे मी स्वच्छ लसूण पहिल्यांदा पूर्ण निवडून घेतलेला आहे. फॅनखाली एक तासासाठी मी हा असाच थोडासा एका कपड्यावरती ठेवून वाळवून पण घेतला होता. का तर काही मॉइश्चर असेल किंवा आपल्या हाताला जर पाणी असेल ते जर लागलं असेल तर ते सगळं त्या फॅनखाली ते पूर्ण कोरडं होऊन जातं. इथे मी दोन टेबलस्पून इतकं लाल काश्मीरी मिरची घेतलेली आहे. याच्यानी काय होतं, एक कलर आपल्या लोणच्याला चांगला येतो. इथे मी दोन टेबलस्पून इतकं हळदी घेतलेली आहे, हळदी पावडर. इथे मी तीन टेबलस्पून इतकी मीठ घेतलेलं आहे. फोडणीमध्ये मी हिंग घालणार आहे, तर एक टेबलस्पून इतकं मी हिंग घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबूचा रस. आपण हे लोणचं पारंपरिक पद्धतीने बनवतोय, तर याच्यामध्ये मीठ, लिंबूचं जे काही सार आहे किंवा रस आहे आणि तेल हेच आपले प्रिझर्वेटिव्हचे काम करणार आहेत. तर जवळजवळ दोन मोठे लिंबू मी इथे पिळून घेतलेले आहे आणि एक वाटीला कमी इतकं मी काय घेतलेले आहेत तर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या थोड्याशा बारीक थोड्याशा मोठ्या अशा मी ठेवलेल्या आहेत. अतिशय मोठ्या असतील तर त्या कापून आपण घेऊ शकतो. तर हे झाले इतर मसाले. आता तिसरा महत्त्वाचा पार्ट काय आहे, तर आपण लोणचं ज्याच्यामध्ये स्टोअर करणार आहे ती भरणी. तर ही काचेचीच भरणी घ्यायची, मेटल किंवा प्लॅस्टिक किंवा स्टील घ्यायचं नाही. स्टील घेतलं तर काय होईल, आपण याच्यामध्ये मीठ, लिंबूचा रस असे पदार्थ आपण वापरतो, त्यामुळे त्या पदार्थांना एक काळवटपणा येतो जेव्हा आपण ते स्टीलमध्ये ठेवतो. त्यामुळे कोणतंही प्लॅस्टिक किंवा मेटल किंवा काहीही स्टीलचं पदा म्हणजे स्टीलचं भांडं न वापरता किंवा भरणी न वापरता अशी काचेची स्वच्छ स्टेरलाइज केलेली आपण भरणी वापरायची. ही सगळ्यात पहिला मी स्वच्छ धुवून घेतली, दोन तास उन्हात वाळवली आणि छान रीतीने आता ही माझी स्टेरिलाइज्ड बरणी मी जी एअर टाईट आहे ती मी आता हे लोणचं स्टोअर करण्यासाठी वापरणार आहे. चला तर मग प्रोसेस करायला घेऊ. सगळ्यात प्रथम हा जो काही जिन्नस आहे तो कोरडा भाजून घेऊ अगदी दोन मिनिटावर. चला तर मग आधी कोरडा हा मसाला आता भाजून घेऊयात. अगदी दोन मिनिटावर घ्यायचा आहे, जास्त आपल्याला भाजायचा नाही, नाहीतर कडवटपणा राहतो. याच्यातलं फक्त आपल्याला मॉइश्चर जे आहे ह्या डाळीडुळींमधलं ते फक्त आपल्याला घालवायचं आहे. त्यासाठी दोन मिनिटं परतवलं तरी त्याच्यातला तो मॉइश्चर पूर्ण निघून जातो आणि त्यांनी काय होतं, आपला मसाला जास्त दिवसांसाठी टिकण्यास मदत होते. कारण की लोणच्याचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे आपल्याला माहिती आहे, ते म्हणजे पाणी. जर पाणी असेल तर बॅक्टेरिया तिथे जरूर असणार, त्यामुळे आपल्याला पाणी सगळ्यातून घालवायचं आहे. हे दोन मिनिटं परतून पुन्हा आपण ह्याला काय करणार आहोत तर एक अर्धा ते वीस मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत. का तर गरम गरम जर हा मसाला आपण वाटला तर त्याची वाफ होऊन काय होणार आहे, पुन्हा पाणी धरणार आहे त्या मसाल्याला आणि मसाला आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे पूर्ण हा मसाला थंड झाला की मग आपण मिक्सरला अगदी दरदरून कुटून घ्यायचा आहे, ओबडधोबड असा, अगदी बारीक करायचा नाहीये. चला तर मग मी हा मसाला आता दोन मिनिटं परतून घेते. दोन मिनिटं माझा मसाला माझा परतून झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता गॅस जरी बंद असला तरी आपला जो बर्नर असतो तो गरम असतो, त्यामुळे पुढची प्रोसेस जी हिटिंगची असते ती सुरू असते. त्यांनी काय होऊ शकतं, हा मसाला अजून करपू शकतो. त्यामुळे हे नेहमी काय करायचं, खाली असं उतरून ठेवायचं. आपलं काम झालं की, परतवण्याचं काम झालं की हे असं उतरून ठेवायचं खाली. त्यामुळे काय होतं, जे पुढची प्रोसेस असते हिटिंगची ती स्टॉप होते आणि आपला मसाला करपत नाही. चला याला आता थोड्या वेळ <clears throat> थंड होऊन देऊयात आणि मग मिक्सरला दरदरून कुटून घेऊयात. मिक्सरचं भांडं देखील अगदी कोरडं असावं, त्यातला पाणी पाण्याचा अंश मिक्सरच्या भांड्याला देखील नसावा. अशा मिक्सरच्या कोरड्या केलेल्या भांड्यामध्ये आपण हा मसाला थंड झाल्यावर दरदरून कुटून घेणार आहोत. इथे मी दुसऱ्या प्लेटमध्ये पूर्ण मसाला कढईमधून काढून घेतलेला आहे. याला आता थंड होण्यासाठी मी ठेवलेला आहे. आता काय करूयात, ह्या कढईमध्ये तेल ओतून पहिल्यांदा हे जे काही आपले लसूण पाकळ्या आहेत ना, ह्या मंद आचेवरती छान तळून घेऊयात. तळून का घ्यायच्या, कारण की लसूण हा बेसिकली काय असतो, थोडासा ओला असतो. त्यामुळे आहे असा जर आपण लोणच्यामध्ये वापरला तर कदाचित पाण्याच्या अंशामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात प्रथम आपण काय करूयात, तेलामध्ये आपण ह्या लसूण पाकळ्या चांगल्या कलरवर म्हणजे चांगल्या गुलाबी कलरवर येईपर्यंत अगदी तळून घेऊयात.
तर इथे मी करडईचं तेल वापरत आहे तळण्यासाठी. तुम्ही तीळ तेल किंवा मोहरी तेल वापरू शकता, कसंही कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. फक्त मी लाकडी घाण्यातलंच तेल वापरते. आणि तेलाचं प्रमाण आपण जितकं लोणच्यामध्ये जास्त ठेवू ना तितकं त्याची शेल्फ लाईफ काय होत असते तर वाढत असते. त्यामुळे बऱ्यापैकी आपण एका वाटीसाठी जवळजवळ दोन वाटी तेल इथं घेत आहोत. त्या पूर्ण फोडी काय व्हायला पाहिजेत लसणाच्या किंवा कोणत्याही लोणच्याच्या प्रकारामध्ये, त्या फोडी सगळ्या तुमच्या या तेलामध्ये अगदी खालपर्यंत बुडाल्या पाहिजेत आणि वरती तेलाचा तवंग राहिला पाहिजे. ते तेल नाही वापरलं तरी चालेल खाण्यासाठी, पण त्याच्या शेल्फ लाईफसाठी आपल्याला एवढं तेल घेणं खूप गरजेचं असतं. आता हे तेल जे आहे हे चांगलं कडकडून देऊयात आणि मग त्याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या ज्या काही आहेत आपल्या त्या पूर्णपणे काय करून घेऊयात, तळून घेऊयात. आपला मसाला पूर्ण इथे जो काही जिन्नस होता हा हा पूर्ण आपला थंड झालेला आहे, तो आता दरदरून याच्यामध्ये मिक्सरमध्ये कुटून घेऊयात. तुम्ही ते बघत आहात तेलामधून काय होत आहे तर धूर येत आहे. अशा वेळेस आपण ह्या आपल्या सगळ्या लसूण पाकळ्या ह्याच्यामध्ये आता तळून घेणार आहोत. आता मात्र गॅस पूर्णपणे मंद ठेवलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण ह्या लसूण पाकळ्या अशा छान रीतीने काय घेऊयात, तळून घेऊयात. तोपर्यंत इकडे माझा हा मसाला दरदरून मी कुटून घेतलेला देखील आहे. पूर्ण तेल कडकडीत झाल्यावरच आपल्याला ह्यात लसूण पाकळ्या ओतायच्या होत्या, त्या आपण ओतलेल्या आहेत. आता काय करायचं, पटकन गॅस बंद करायचं आणि ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये ह्या लसूण पाकळ्या अशा आपल्या काय होत आहेत तर तळल्या जात आहेत छान. आता जे काही आपलं हे भांडं आहे हे आपण आता खाली ठेवूयात बर्नरवरून, म्हणजे त्याची पुढची जी प्रोसेस आहे हिटिंगची ती इथे स्टॉप होते. बघा पूर्ण लसूण पाकळ्या आपल्या काय झालेल्या आहेत, फुगलेल्या आहेत टम्म, म्हणजेच काय की ह्या छान रीतीने तळल्या गेलेल्या आहेत. जास्ती ओव्हरकुक देखील आपल्याला करायचं नव्हतं आणि जास्ती कच्चं देखील करायचं नव्हतं, तर आपल्याला असाच कलर हवा होता. आता हे पूर्ण थंड होऊन देऊयात आणि ते मगच आपण त्याच्यामध्ये काय घालायचं, हे मसाला दरदरून कुटलेला, हे तांबडी पूड, परत ही हळद, हे मीठ, हे लिंबू रस. पण आता ह्या सिच्युएशनला किंवा ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, आपले हे हिंग ह्यात घालून घ्यायचे आहेत. का तर तेल थोडं गरम आहे त्यामुळे हिंग त्याच्यामध्ये करपणार देखील नाही आणि चांगले त्याची चांगली आपली फोडणी बसते ह्या गरम तेलामध्ये. हिंग करपवून द्यायचा नाहीये, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची होती. कडकडून तेल तापवून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण पाकळ्या घातल्यानंतर पूर्ण ते कढई खाली उतरून ठेवायची बर्नरवरून आणि मग आपण त्याच्यामध्ये हिंग घालणार होतो. यांनी काय होतं, हिंग जळत नाही, करपत नाही आणि एक चांगली फोडणी हिंगाची आपल्या लसणाच्या लोणच्याला बसते. तर अशा प्रकारे आपलं हे पूर्ण तेल थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा सगळा बाकीचा जो काही जिन्नस आहे तो घालणार आहे. पहिल्यांदा ह्या पूर्ण तेलाला थंड होऊन देऊयात. असं का करायचं, कारण की जे काही गरम तेलामध्ये आपण तांबडी तिखट म्हणा किंवा हळदी म्हणा हे जर घातलं तर ते जळू शकतं. आणि जर आपण हा दरदरून कुटलेला मसाला जर ह्याच्यामध्ये टाकला तर त्याच्यातल्या ज्या डाळीडोळी होत्या त्या काय होतात, करपतात, त्यांनी पूर्ण कडवटपणा लोणच्याला उतरतो. त्यामुळेच काय करायचं, पूर्ण तेल थंड झाल्यानंतर बाकीचे सगळे मसाले आणि मग लिंबूरस ओतायचा. तुम्ही इथे पाहत आहात आपलं तेल पूर्णपणे थंड होण्याच्या प्रोसेसला आलेलं आहे. मला दाखवायचं काय होतं की आपले लसूण पाकळ्या बघा जास्ती करपलेल्या देखील नाही आहेत आणि जास्ती कच्च्या देखील राहिलेल्या नाही आहेत. तर आपल्याला अशा म्हणजे प्रोसेसला आपल्याला लसूण पाकळ्या अशा ठेवायच्या आहेत आपल्याला. आणि आपला हिंग देखील करपलेला नाहीये. तर आपली फोडणी अतिशय सुंदर बसलेली आहे तेलाची ह्या लोणच्यासाठी. आता याला पूर्ण थंड होऊन देऊयात आणि मग पुढची प्रोसेस करूयात. इथे तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण एक एक हे जे काही जिन्नस आहेत ना ते आपण आता घालायला सुरुवात करूयात. हा आपण दरदरून कुटून ठेवलेला मसाला हा आपण याच्यामध्ये आता घालूयात. त्याच्यानंतर आपण घालूयात ही तांबडी तिखट, यांनी कलर खूप छान येतो. नंतर आपण हे घालूयात ही हळदी पावडर. त्याच्यानंतर आपण घेतलेले हे मीठ. आता ह्याला पहिला आपण मस्तपैकी हलवून घेऊयात. इथे आपलं लोणचं मी एक अर्धा तास ठेवलं होतं. तुम्ही पाहताय आता घट्टपणा ह्याला हळूहळू येतोय. आता आपण याला भरणीत भरून घेऊ. लोणचं आपण भरलेलं आहे, तर छान आणि व्यवस्थित दिसतंय लोणचं. एअरटाईट टोप जे आहे ना ते लावून आपण आता ह्याला एक आठ दिवसासाठी मुरवत ठेवायचं. आणि खाताना काय करायचं, वरचं तेल बाजूला करून मसाल्यासोबत फोडी घ्यायच्या आणि ते सर तसं सर्व करायचं. तर अशा रीतीने तुम्ही पाहताय की तेलाच्या तवंगाखाली आपल्या फोडी आहेत, त्यामुळे लोणचं कधीही खराब होणार नाही. तर या हिवाळ्यात नक्की हे लोणचं तुम्ही घरी करून पहा, खूप छान आहे स्वादासाठी सुद्धा आणि आरोग्यासाठी सुद्धा.